कसं काय मंडळी, ऐका बरं काय चाललंय माझ्या सख्यानं सख्यानो. आता तर माझ्या तायड्यानं तुम्ही मला फाशीची शिक्षा देणार आहे. अहो आता तुम्ही म्हणाल अगं नीलम तू एवढी नटून थटून कुठं चालले? सांगते सांगते. अहो झाली अशी गंमत. हा मी डोहाळे जेवणाचा व्हिडिओ 8-10 दिवसापूर्वी टाकायचा होता, पण कामाच्या यापामध्ये एवढा लेट झाला, एवढा लेट झाला की अहो तिला पोरंसुद्धा झाली, ती ती हॉस्पिटलमध्ये तिच्या पोरासोबत आणि माझा डोहाळे जेवणाचा व्हिडिओच नाही आला. काय राव गंमत. तरी पण मी हा व्हिडिओ टाकते खास तुमच्यासाठी. आता कुणाचं कसं काय, कुणाला पोरं झाली किती.
अजून मेकअप नाही झाला बघ.
नवरा पडला.
नवरा पहिलीच पडलाय.
असं कसा पडला? हुडकून आणलं नवऱ्याला. नवऱ्याला हुडकून आणलं.
पडून उचलायला काय मतलब नाही.
नाही तर काय, नवरा पडलेलाच असतो कधी पण. आता अजून मेकअप व्हायचा आहे. वेटिंग वेटिंग हो जरा सखीनो, वेटिंग वेटिंग जरा बरं का, माझा मेकअप व्हायचा आहे. कारण का गावाला आले भूतासारखा अवतार झालाय. पावडर लावून लिपस्टिक लावून काय सुद्धा फायद्याचा नसतो, तरी पण आपण भारीच दिसतो बरं का. आता काय झालं माहिती आहे का, अचानकमध्ये डोहाळे जेवण ठरलं अचानकमध्ये. कारण का काय झालं, ती माझी नंदू म्हणजे कुणाचं माहिती आहे का, माझ्या नंदुबाई, चुलत नंदुबाई ना, त्यांच्या मुलगीचं, तिचं नाव विद्या आहे. अहो 2 तासात दुपारी 2 वाजता फोन आला की लवकर या, 5 वाजताचा मुहूर्त आहे, पटापट आवरा आणि या. कसलं काय झोपलोय आणि खाल्लोय ना बसलोय काय, पटकन आवरलं आणि गेलो ना. हाय तर वाडी जवळचीच, पण आवरा आवरी पण काहीतरी करावी लागते ना. घरातल्या घरातच करायचं होतं, 4-5 बायकाच बोलवायच्या होत्या. कारण का तिचा ना लगेच आहे ना 8वा महिना चालू होणार होता आणि 8व्या महिन्यात डोहाळे जेवण करायचं नसतं. म्हणजे 2-3 दिवस होते, पण त्याच्या अगोदर अमावस्या होती म्हणून गडबडीत केलेलं. आणि त्या ब्राह्मण पण म्हणाला का एवढ्या दिवस झोपलेला काय, शेवटची तारीख काढायला तुम्ही आलाय आत्ताशी, पाक न डिलेवरी झाल्यावर करायचं होतं ना मग. अरे अरे कसं कसं टकल्याला केस आहेत का? काय तू तुला कशाला घेऊ धर, तुझी केस उडव. कसं आहे आपला साधा सुधा लुक एकदम रापचिक आहे ना, बोलता पण आहे ना. दीपिका पादुकोण आहे का नाही, एकदम नुसता पाऊंड्स पावडरचा भारी दिसतंय का नाही. अहो माझा नवरा नंतर माझ्या प्रेमात पडतो, मी धापकीनं स्वतःच्याच प्रेमात पहिल्यांदा पडतो बघा. नवऱ्याची तर गोष्ट नंतर राहिली, आपण स्वतःवर प्रेम करणारा माणूस आहे. अरे स्वतःवर पहिलं प्रेम करायला शिका, आयुष्य जगायला शिका, मग नंतर दुसऱ्याला शिकवायचं ना. मज्जा घ्यायची एकदम लाईफची बघा. लई दिवसानं माझी सगुणा चालवली बघा. अहो 2-3 वर्ष झालं जेव्हापासून गावाला तेव्हापासून चालवायलाच भेटेना झाल्या. भारी दिसतंय की नाही त्यातलं गावचं वातावरण. अहो संध्याकाळी 4-5 वाजता गावचं वातावरण एवढं जबरदस्त होतं का नाही. जायचं होतं जवळच्याच वाडीत, पण दुपारपासून नुसता घोटाळा चाललेला तारखीचा, अरे लावरा लवकर करा, हे असं करायचं आहे ते तसं करायचं आहे. शेवटी बघ पोचलो बघा 4:30 वाजता. तिथे गेल्यानंतर आमच्या दाजीने आपला पडदा मंडपचं पण काम करतात ना, मग त्यांच्या घरी असा पडदा होता, छोटंसं 4-5 बायका घ्या बोलवायच्या होत्या. पण तिची इच्छा होती ना, डोहाळे जेवण झालं नव्हतं अजूनपर्यंत तिचं. आता तिचा काय झालं आहे, लय मोठा प्रॉब्लेम झाला आहे, सांगतो तुम्हाला हळूहळू ना जरा सिक्रेट खोलतो तुम्हाला. आणि हो, तिला डिलिव्हरी झाले बरं का आता तिची, आणि तिला मुलं काय झाले ते पण तुम्हाला सांगते. मुलं का बोलते माहिती आहे का, कारण तिला ट्विन्स झालेत, ट्विन्स, चक्क ट्विन्स. झालं असं कसं, तिला तिसऱ्या महिन्यापासून बेड रेस्ट सांगितलेला, तेव्हापासून ती माहेरमध्येच आहे, अगदी झोपून, तिला 10 मिनटंसुद्धा बसायचं नाही आहे. सातवा महिना तिला लागला ना तेव्हा तर तिला गॅरंटीच नव्हती सांगितलेली, कधी पण डिलिव्हरी होऊ शकते, म्हणून पूर्ण ती झोपूनच होती. घरी आलो, ताईची आमच्या गडबड, म्हणजे नंदुबाईची चुलीवर चहा ठेवलेला, चुलीवरचा चहा कोणाकोणाला आवडतं, मस्त एवढ्या गरमीत पण गरम गरम चहा प्यायचा ना, गोष्टच वेगळी आहे बघा. इकडं माझ्या कारभाऱ्यांची दाजींची लुडबुड चाललेली आणि हिची तयारी चाललेली. आमची काहीच तयारी नव्हती, साडी नव्हती, काही नव्हतं, मेकअपचं सामान नव्हतं. तिनं फक्त ना ज्वेलरी तिच्या मिस्टरांनी आणून दिलेली होती, तीच आम्ही घालणार होतो. आणि मेकअपच्या नावाखाली फक्त आमच्याकडं काय होतं माहिती आहे का, एक तिची लिपस्टिक होती, मी फक्त आयलायनर नाही होते काय ते डोळ्याला लावतात ते, आणि मॉइश्चरायझर एवढंच होतं, बाकी काहीच नव्हतं बरं का. तरी पण आम्ही तयारी केली.
नाही आडा तिला बाईका हेच कळणार ते.
नाही पोतं टाकी पाय पुसत आहे.
सुनील कसं आहे माहिती का, अबा इथं हे.
आता तुम्हाला हे दोन गणपती बाप्पा पण सांगते कशाचे आहेत. आमच्या इकडं अशी एक पद्धत आहे की ज्यांना मुलं पाहिजेत ना, गणपती बाप्पा बसवतात, ते कुंभार देतात ना गणपती असले छोटेसे, ते तिच्या वट्यात घालायचे. मग ते असतं ना कोणाची श्रद्धा ते तशी वाली. मग तिचे दोन गणपती वट्यात घातलेले म्हणून तिला ट्विन्स राहिले का काय करणं झालेत, पण तिला ट्विन्स होते.
बदललं की ताई?
तिला पूर्ण तुम्हाला आता थोडक्यात सांगते, पूर्ण बेड रेस्ट होता, फक्त जेवणापुरतीच ती उठायची. 3 महिन्यापासून हित आहे, त्यामुळे तिचं डॉक्टरांनी सांगितलेलं की डोहाळे जेवण घालायचंच नाही, तिला बसायचंच नाही, तर ते घालायचं कसं, म्हणून ते पुढं ढकलत ढकलत गेलं ते पाक तोंडावर, अगदी एक दिवसावर 8वा महिना लागणार होता. आणि गॅरंटी काय नव्हती, असं पण नाही की 9व्या महिन्यात घालावं, तिचं आता कधीही डिलिव्हरी होऊ शकते असं सांगितलेलं ना, म्हणून आम्ही 2च तासात ठरवलं की करायचं. घरातली मुंबईवरून येताना म्हणजे ताईंनी तिच्यासाठी ऑलरेडी साडी घेऊन ठेवलेली डोहाळे जेवणाची, पण ती नुसतीच काल आणलेली आणि आजची तारीख निघाली. मग काय, मग घरातली साडी पहिली हिरवी नेसली, घरीच असं छोटासा मेकअप केला, नशीब तेवढी ज्वेलरी होती आणि मी माझ्याकडं थोडंफार सामान होतं, जरा क्लिपा बिपा होत्या म्हणून जरा बरं झालं, तेवढी तिला मदत झाली. तिची लय असतं ना हो सगळ्यांचं की बाबा माझं पहिलं डोहाळे जेवण असं असावं तसं असावं, पण तिला तेवढं नाही तर तेवढं तिला फोटो तरी चांगले काढता यावे हीच माझी मेहनत खटपट खटपट चाललेली होती. 2 तास झालं, एकदम असं छोटासा सोजवळ असा तिला मेकअप केला. तिचा चेहरा बघा ना पूर्ण उतरून गेला, एकदम असं ती खराब झालेलं आहे, औषधं चालू आहे, इंजेक्शन तिचे चालू आहे, त्यामुळं पूर्ण असं उतरलेला होता. ती थोडा मेकअप करत होती, थोडी झोपत होती, ती कॅमेऱ्याकडे बघायला पण लाजत होती, कारण ती म्हणत होती मी लय बारीक झाले, मी कसे तरी दिसते. पण नाही हो, खरंच तिला त्रास होत होता. तरी पण आमचा छोटासा प्रयत्न चाललेला तिला खुश करण्याचा, तिचा फोटो बिटो काढण्याचा.
अरे एक का दोन?
एकच की आता ते एकटीच आहे ना. अचानक ठरल्यामुळे तिच्या सासरच्या माणसांना भेट याय म्हणजे येताच नाही आलं, कारण का सकाळी मुहूर्त काढला आणि संध्याकाळचा 5 वाजताचा मुहूर्त निघालेला होता, म्हणून घरातल्या घरातच केलेलं होतं. आता काय झालं, एक बाईने ओटी भरली की थोडी ती बसायची, जरा थांबायची, पूर्ण तिरकी होत होती, तिचे कंबर दुखत होती. आता 2 मुलं पोटात आणि तो एवढासा जीव तिचा, मग ती किती तिचं नुसती जीवाची घाळमेळ घाळमेळ चाललेली.
होय. गहू घातलं का त्यात? त्याच्यावर गहू ठेवलंस का मावशी?
नाही.
नाही ठेवलं.
ही आमची ताई तर नुसती रडकुंडीला आलेली, नुसतीच रानातनं आलेली, तिनं साडी पण चेंज केली नाही, तोंड पण धुतलं नाही, तसंच 4-5 बायकांना बोलवलेलं. म्हणजे तुम्ही समजू शकता की किती गडबड चाललेली. आता हे आमच्या ताईकडे कशी पद्धत आहे, म्हणजे आपल्याकडे कशी पद्धत आहे माझ्या माहेरी, की पहिल्यांदा आई ओटी भरते, पण त्यांच्याकडे अशी पद्धत आहे की ब्राह्मण आहे ना पुजारी, एक नाव काढतो, त्या नावावरून जी बाईचं नाव येतं ना ती ओटी भरते. मग त्या पिवळ्या साडीवाल्या आजीबाई होत्या ना, त्यांचं नाव निघालेलं, काहीतरी र का प पार्वती का काहीतरी नाव निघालेलं, मग त्यांनीच पहिली ओटी भरली. आणि असं छाटछुटीत अगदी 15-20 मिनिटातच आमचा फोटो झाला. आता राहिलं असं काय, जी ताईनं जी साडी असते ना डोहाळे जेवणाची आईची साडी, ती सुद्धा घालायला भेटली नाही, कारण का कालच साडी आणलेली ना, सकाळी म्हणजे सांगितलं ना तुम्हाला, मग काही ब्लाऊज वगैरे काय शिवला नव्हता. मग ती मी सगळ्या शेवटी ओटी भरली. मग ताई मला बोलली की तिच्या खांद्यावरती ती साडी घाल. अरे एवढी जबरदस्त ती साडी, म्हणजे हिरवी साडी असते ना डोहाळे जेवणाला, एवढी सुंदर होती ना. तो मग त्यातनं पण बघा ना तिची कंबर दुखते, ती कशी तिरकी बसले. मला ती साडी ताईने घेतलेली ना भारी एकदम वाटली, कारण का त्याचा पदर आहे ना व्हिडिओमध्ये ना ऑरेंज दिसतोय, म्हणजे असा भगवा, पण ते असं समोर आहे ना पिंक होता, फिरता पिंक कलर होता आणि हिरवीगार साडी होती. तसं तर हिरवीगार साडी कुणालाही उठून दिसते, कुठलंही कॉम्बिनेशन असू दे तरीही उठून दिसते, पण मला पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे ना ते मला जरा जास्त आवडतं.
दिवस चांगला बघा मागे यायला मी जायला.
उठू का? उठ आणि ते पाया पडून घे देवाला.
आता काय कुठं जायला? देवाच्या पडाने सगळं काय नाही येत.
देवाच्या पडली तरी बाद झालं.
असलं तिथलं पडू तरी. काय गं सारखं दादा व असंच म्हटलं परत दिवसच नाही निघत. 30 तारीख आहे आणि तिचा 26ला महिना संपतो. मग काय करायचं?
एवढे इकडे बघ,
उभा राहिलोय ना, एवढं उभा पण नाही राहत.
हळद कुकू लावायला पाहिजे आधी.
ठेव इथे, ठेवा ना, खाली ठेवा, खाली ठेवा.
मग खाली
सगळ्या बायका निघून गेल्यानंतर म्हणजे 10-15 मिनिटात कार्यक्रम आवरला, त्यात पण ती झोपून उठून करत होती. बायका निघून गेल्यानंतर ती परत एकदा झोपली आणि आता राहिलेली शेवटी तिच्या आईची ओटी भरायची. ताईचं ते केविलवाणं तोंड, मुलीविषयीची काळजी लय, म्हणजे तिची तर काळजी होती, तिच्यापेक्षा जास्त मला हे ताईंची काळजी होती, कारण का तिची धावपळ लय बेकार होणार आहे. एक तर कृष्णा चॅरिटेबलला नाव टाकले, गाव 30 किलोमीटर आहे, ती कशी करणार काय करणार, लय टेन्शन होतं बघा राव. आता ह्या गणपती बाप्पाची कृपा, ते काय झालं पहिल्या वर्षी म्हणजे त्याच्या मागच्या वर्षी तिच्या ओटीत घातलेलं, पण त्यात काहीतरी चुकमुक झाली म्हणून परत मागच्या वर्षी तिच्या ओटीत तो गणोबा घातलेला. हो, जे कुंभार देतात ना गणपती आणि जे कोणाच्या लेडीच्या जिला मुलं हवे तिच्या ओटीत घालतात ना तेव्हा त्याला गणोबा बोलतात, म्हणून मी सुद्धा गणोबाच बोलते. ते असं 2 गणपती तिच्या ओटीत झाल्यामुळं सगळेजण बोलतात तिला असे ट्विन्स राहिलेले आहेत.
झाले जे जे झाले ते चांगलं झाले, पण जरा तिला त्रास झाला. आता आम्ही इथं छोटासा फोटो सेशन काढला. एवढं सुंदर फोटो आले ना, म्हणजे वाटलंच नाही की आम्ही असं घरी फोटो काढलेत. एवढे भारी स्टुडिओमधल्याला पण फेल करतील. त्या तिची साडी, हातात गणोबा, त्या ताई, म्हणजे सगळेजणच भारी वाटत होते, गावातल्या बायका वगैरे. छोटासा प्रयत्न होता व तिला खुश करण्याचा आणि ती खुश झाली. हो, तिची ना डिलेवरी झाले काल सकाळी पहाटे 5 वाजता झालेली आहे डिलेवरी. आणि तिला काय झालं ट्विन्समध्ये ना ते मी व्हिडिओच्या एंडला सांगणार, मी आत्ता सांगणार नाही.
वड दक्ष वड ना.
अहो मंडळी, डोहाळे जेवणाची लय धावपळ झाली बघा. तिकडून यायला पण लेट झाला, दुपारची पण धावपळ, काय आरामच भेटला नाही. म्हणून सगळा सकाळच्या अर्धा तास लेट झोपली. तर मला ह्या पोरांनी मला हातरुणासकट बाहेर हॉलमध्ये ओढून आणलं. एक टंगडं ओढतंय, एक हात ओढतंय. जाऊ दे मरू दे, झोप गाव माझी बेकार केलेली. मग काय, सकाळ सकाळी मॉर्निंगला वॉकला गेलो ना डोंगरावरती. आता त्या सगळ्यांना काय वाटतं, ही बारकी सासू तर माझी आहे, पण
हे दुसरं पिल्लू माझ्या जाऊबाईचं आहे, ते पण माझंच झालं की हो, तिचं असलं म्हणून काय झालं, पिल्लूच आहे ते पण आपलं.
सवय मोडली का नाही गावावरून? का सवय मोडली का नाही? गावावरून आल्यापासून सायकल चालवणं झालंय. चल चालवत.
मग तिथं पण याची होती ना.
गण्या भाई पारूस आहे तरी भारी दिसतंय. कवळं ऊन यायला लागलं.
हा, कवळ्या उन्हानं चांगलं दिसतं.
वा, भारी तर दिसतंय.
परत एकदा स्वतःच्याच प्रेमात ढबाक्कीना पडलोय बघा मंडळी. अहो सकाळ सकाळी एवढं भारी कवळं कवळं ऊन येत होतं आणि त्यात घराच्या बाजूला डोंगर असणे म्हणले काय, म्हणजे काय म्हणल्यावर म्हणजे
तेव्हा तेव्हा
आणि खालनं फुटले बघ.
म्हणजे काय.
हा, आता फोटो यायला लागले बघ.
हा, कसं फुटले बघ खालनं, हिरो हिरो.
मेरे दिल में कमल का फूल खिल गया है मेरे दोस्त, कमल का फूल खिल गया है. पर
हे बघा, हे आहे पत्रावळीचं झाड. ह्याच्या बनवता पत्रावळ्या.
पत्रावळ्या बुट्टी टाकायला.
दाखव जवळ नका.
म्हणजे पत्रावळ्या बनवतात.
हा, जवळ दाखव. बिगाड
मी एवढा लवकर नाही पोचलो, एवढा लवकर कसा पोचला?
बघ, हे एक आणि इकडेच कॅमेरा सारखं आणि हे एक.
बरं. हा, ये जी 21 माळा करून घालतात.
आणि फुलं हनुमान जयंतीला हे भेटत नव्हतं.
हो, भेटत नाही.
व तिथं तर किती मोठं आले, ते वालं किती मोठं आले.
हा. हम्म.
ही माझी रोजची मॉर्निंग वॉक आहे बघा. भारी वाटते की नाही सकाळ सकाळचं कवळं ऊन, चिमणी कावळ्याचा चिवचिवाट आणि ह्यो डोंगर, गारगार हवा. आणि काय सांगू तुला, तुम्हाला डोंगरावरनं असला भारी सीन दिसतो ना. आणि त्यात कुठंतरी एक करवंदाचं झाड आलेलं, अख्खे उन्हानं झाडं जळालेली, पण कुठल्या कुठल्या झाडाच्या कोंब फुटलेला, परत ते पत्रावळीचं झाड, इटुकली पिटुकली झाडं, लय भारी वाटतं.
ऐकला का मोराचा आवाज? अहो कुठंतरी हे काय ना पूर्ण कळकच कळकच बोलतात हो, गट एक असा ना पूर्ण मोराचा होता बघा, लांब होता, दिसत नव्हता कॅमेऱ्यामध्ये. आणि अशी गंमत आहे की आमच्या घरापुढं सकाळची किंवा संध्याकाळची दिवाबत्तीच्या टायमाला 4 किंवा 5, 5-6 असे ना मोर एकत्रच कळपाने येते ते. बरोबर मी कॅमेरा काढला की हे धूम ठोकते ते बघा. मी वाट बघते की कधी असं समोर येईल आणि मी व्हिडिओ काढेन. लय भारी आहे बाबा. एक लांडोर बघितले आणि 3-4 मोर होते बघा. आणि असं आम्ही गेलेलो तर वरच्या घरातल्या ना आजीबाई पण चालायला, म्हणजे त्या पण सकाळ सकाळ मॉर्निंग वॉकला आलेल्या कवळं कवळं ऊन घ्यायला. आणि हे आपली पिल्लं बघा, सायकल बाबा, मला त्या सायकल असं चालवतो ना बाबा, भ्या वाटतं, पडल बिडल, गावचा खडबडीत रस्ता बिस्ता काय. आणि हे आपलं जाऊबाईच्या पिल्लूनं अरे रस्ता मोकळा दिसला की त्यानं असली धूम ठोकलेली ना, त्याला उचलून उचलून पळवू आणावं लागत.
लवकर ये बस, लांब जाऊ नको, कुत्र येईल. अनिश.
ये वे. काट्याचं कुठलं हे? कुठलं अजय, हे कुठलं झाड?
ते नाही, ते फुलाचं.
कुठलं फुलं?
ते सफेद.
चाफा, चाफा.
चाफाच की. हा, चाफा आहे.
रील.
हा, चल, कुठं ठेव? <laughs> कोणत्या गाण्यावर माहितीये का? कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी जोडी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी जोडी. मला बघ. <laughs> अजून काय शिकायचे?
अहो लय प्लॅनिंग केलेलं हे राणी मुखर्जीच्या गाण्यावर रील बनवायला, पण सगळं आमचं प्लॅनिंग फिसकटल्यानंतर ह्या बारक्या पिरुमुट्या बरोबर, अहो ह्या बारक्या अनिश बरोबर आम्ही रील बनवली. ती पण लय प्रेम दिलं बरं का तुम्ही ह्या रीलला. आता परत गेलो ना डोंगरावरती, डोंगर तर काय घर, डोंगरावरच घर आहे म्हणा. परत गेलो ना मॉर्निंग वॉकला तर मस्तपैकी परत एकदा ही रील बनवतो. गण्या बिन्या सगळेजण, गण्या असल्यावर काय मज्जाच मज्जा असते. आणि त्यात तुम्हाला गण्याचे व्हिडिओ लय आवडते ते बघा. पाच झाले बाबा, एक तास, एक तासाच्या वरून नुसतं डोंगरावरच फिरत होतं. 8 वाजलेल्या होत्या, निघू वाटत नाही बरं का वरती गेल्यानंतर, पण तरी पण म्हणलं जावं घर, सकाळचं टाईम आहे, जरा काम बिम आवरायचं होतं.
सूर्य हे आमचा गण्या आहे आणि आमचा डोंगर पावसाळ्यात भारी होतो ना.
हो, लय भारी.
असं एक
एकदा फक्त पाऊस पडू द्या, मग तुम्हाला सगळं आमच्या गावाच्या बाजूचं वातावरण दाखवतो. लय तुम्हाला आवडेल बघा. लय अरे लय मनात इच्छा आहे, कवळ्या उन्हामध्ये असलं झाक फोटं आलं ना, असं वाटत होतं साडी नेसून जावं, पण पहाटेचं 7 वाजता पारूसं कोण साडी नेसून जाल बघा. एवढ्या भारी भारी फोटो काढायला बघा ना, कसलं एक एक फोटो नुसतं आले ते. एखादं नवीन कपल असेल त्याला फोटोशूट करायचं असलं तर आमचा डोंगर लय भारी आहे बघा. आता सर विचार करते 8 दिवस झालं भारी साडी नेसून जायचं आणि सकाळ सकाळ फोटो काढायचं, पण मी लय आळशी माणूस आहे बघा, ते साडी बिडी नेसायचं मला होत नाही. बघू कधी नवसाला देव पावतो आणि जाऊन डोंगरावर फोटो काढते साडी घालून. घरी आलो तर आमच्या पप्पांचं आणि कारभाऱ्याचं चाललेलं बेलाचं झाड लावायला. हो तुम्हाला मी बोललेली ना, बेलचं झाड मला घराच्या समोर पाहिजे, आणि कारभाऱ्यांना ते कराडमध्ये भेटलं, आईला दवाखान्यात घेऊन गेलेले तेव्हा, आणि आले घेऊन. अरे लय बोलतात ना चांगलं असतं, औदुंबराचं झालं, बेलाचं झाड झालं, सगळी झाडं लावली आहेत बघा. आणि झाड चांगलं जमलं आहे. पण आता पुढचा व्हिडिओ केला ना तर तुम्हाला बेलाचं झाड पण दाखवतो.
सकाळ सकाळच लावलं त्या आणि ते चांगलं बरं का, एकदम असं नाजूक नाजूक त्याला छोटी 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 अशी ना बेल बेल आले ते. मी अजून एक पण बेल तोडलेलं नाही आहे, पुढच्या वेळेस तोडतो. आता जरा कारभाऱ्यांचं चाललेलं होतं बाहेर आहे ना, कपडे वगैरे असं धुण्यासाठी कट्टा करायचा.
बघा. अनिश.
गावाला आले ना कारभाऱ्यांना काय गप्प गप्प बसवत नाही, काय ना काहीतरी नुसती खुडबुड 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 चालूच असतं. तसं तर ह्याची काही एवढी गरज नव्हती, मग हा होती तशी म्हणाली गरज होती, पण जरा ऊन ऊन कमी झालं असतं, सावलीचं केलं असतं काम तरी पण चाललं असतं ना. पण काय एकदा माझ्या तोंडातनं काय निघालं आणि काय काम सांगितलं की ते लगेच झालंच पाहिजे, त्यांचं असंच असतं. अहो काय झालं माहिती आहे का, ते बाहेर तुम्हाला माहिती आहे आमच्या गावाला 5-5 7-7 दिवसानं पाणी येतं. मग आम्ही बोरचं पाणी विकत घेतो ना, मग पूर्ण पाणी आतनं बाहेर न्यायचं कपडे धुवायला. म्हणलं त्यापेक्षा जरा बाहेर कट्टा करा, म्हणजे कपडे बाहेरच्या बाहेर धुवून टाकायला येतील. तेच जरा केलेलं. आता काय झालेलं होतं माहिती आहे का, मी ठाण्यावरच्या मार्केटमध्ये अक्षरशः गंडले बरं का, गंडले 20 रुपयाला गंडले. म्हणजे मला काय बोलतात बुद्धू बनवलं. अहो काय झालं, मी कमळाच्या बिया आहेत ना, कमळ माहिती आहे ना कमळ, ते त्याच्या बिया मी बघितलेलं यूट्यूबला, ते पाण्यात टाकून ठेवलं ना ते असं कोंब वगैरे येतात. तर मी मेशोवरती बघितलेला 70-80 रुपयाला भेटत होत्या, पण ठाण्यामध्ये तेच 20 रुपयाला भेटत होत्या. आयुष्यपत म्हणलं 20 रुपयाला भेटते घेऊन टाकावं, ते ऑनलाईन येणार असेल म्हणून महाग असेल, तर घेतल्या. अहो किती मी आता गावाला येऊन किती मला 15 दिवस झाले ना, 15 दिवस झालं पाण्यात आहे, काहीसुद्धा नाही. काल अक्षरशः मी रागानं फोडली बी तर ती प्लॅस्टिकची निघाली, म्हणजे मला गंडवलं अक्षरशः. म्हणजे ओरिजिनल बिया पण आहेत, म्हणजे कमळकट्टा माळ असतो का ना आपल्याला, ती आहे, पण ती आहे ना चांगली अशी जरा पाण्यात पडली की नरम पडते. आणि हे बघा मी 20 दिवस झालं ठेवले, चांगलं उन्हाला ठेवले, तरी पण काय उगवलं नाही. मला 20 रुपयाला गंडलं, पचणार नाही त्या दुकानवाल्याला.
मोठं मोठं चांगलं होतं वा. आणि आता 100 गाठी मारून ठेवले हो सगळं.
बाजूला लाव, वरती लावा ना, त्याच्या बाजूला का लावतात आहे?
माझं आतमध्ये जेवण, कपडे धुणं, भांडी काय ना काहीतरी चालू होतं, तरी पण ह्यांचं अजून काम संपतेच. टिकी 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 काम चालूच आहे. गावाला माझा दिवस कुठल्या कुठं जातोय मला काहीच कळना झाले. दिवस मोठा वाटतोय आणि 4 वाजल्यापासून जेव्हा गार वाटतं ना तेव्हा असलं भारी ना पटापट वेळ जातोय ना. गरम तर होत नाही, कारण का आमचं घर नवीन असल्यामुळे एकदम गारगार वाटतं, पंख्याची पण गरज नाही पडत आहे. गरम तर होत नाही, पण दिवस जरा गावाला जरा मोठा वाटतो. पण नाही ना, ना कुठला वार आहे ना कुठली तारीख आहे, काय सुद्धा कळना. आज इकडं जा, उद्या तिकडं जा, आज ह्याचं लग्न, उद्या त्याचं लग्न, कुठं हे धरणावर. हो धरणावर पण आम्ही तो जाऊन आलो. तुम्हाला खरं सांगते अहो लय व्हिडिओ पडलेत, माझा मोबाईल नुसता फुटायला आलाय, मोबाईलचं स्टोरेज एवढं ना भरलं आहे ना, मला तर व्हिडिओच काढायचा कंटाळा यायला लागला आहे. म्हणलं जे साठले ते तरी पहिलं व्हिडिओ बनवावं. हो हो तुम्हाला सगळं दाखवणार आहे चांदोली धरणाचा व्हिडिओ, सगळं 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 काही तुम्हाला दाखवणार आहे. हां, अजून तुम्हाला
नाही मारत बघा.
हा, कंबर दुखली.
कावळे पण आले.
आणि पटकन राहू दे आता, मला पण दाखव इकडं.
मला नाही आला फुलं काढताना.
थांब, आता फुलं आणू दे. हे माझं पिल्लं आहे ना, म्हणजे आपली बारकी सासू व्हिडिओ काढायला चांगलीच शिकली आहे बघा. जो माझं फुलटो कॉपी करतं बरं का, मी कसं व्हिडिओ काढते, मी कशी बोलते, सगळं एकदम एक नंबर कॉपी करते. हळूहळू शिकायला लागले बरं का पिल्लू पण आपलं. आता काय झालं माहिती आहे का, सकाळची देवपूजा करायला पण गावाला लय मज्जा येते बघा. चौकटी मला ना खरं म्हणजे इथं ना हळदीचं लेपन जसं मी ठाण्याला करते ना तसं करायचं आहे, पण भीती पण वाटते तो लाकडाचा उंबरठा खराब झाला तर उगाच मला सगळेजण ओरडतील, म्हणून आज फक्त रांगोळी काढली. आता बघू आईला वगैरे म्हणजे सासूबाईला वगैरे विचारून आहे ना हळदीचं लेपन पण लावायला सुरुवात करेन. आता इथंच मस्तपैकी छोटीशी रांगोळी काढलेली, देवपूजा झालेली होती. आणि ही आपली बारकी सासू म्हणजे आपलं पिल्लं गेलेलं ना ताजी ताजी फुलं आणायला. आता एक गुलाबी कलरचं पण हे गुलाबाचं आहे ना, त्याला येतात नाही का, परत तुम्ही बोललेला गौरीचं झाड बोलतात, त्याला पण चांगले फुलं येतात, जास्वंदाला पण येतात. व्हिडिओ बघा ना, त्यानं स्वतःहून कसला भारी काढलेला आहे. काढते का नाही बारकी सासू एकदम भारी एक नंबर व्हिडिओमध्ये बघा. अरे काय झालं माहिती आहे का, मला ना कसलं गुलाबाचं फुलाचं झाड पाहिजे माहिती आहे का, जे नाही का आपलं ओरिजिनल देशी गुलाब असतो लाल लाल भडकवालं, तसलं पाहिजे. हे गुलाबी कलरचे दोन दोन झालेत, मला वाटलं ते दुसरं लावलं ते लाल कलरचं असेल, पण ते गुलाब पण त्यांची पानं लगेच झडतात आहे. मला ओरिजिनल जे लालवालं असं मोठं असतं का नाही किंवा नाजूकमध्ये पण तसलं काय माहिती इथं आमच्या इकडं कुठं भेटेल का कुंबडेवाडी वगैरे जवळ कोण असेल इकडे तिकडे ताई माई अक्का आपल्या तायड्या माझ्या इथल्या ज्यांच्याकडे कोणाकडे आहे का हो गुलाबाचं तसलं लाल भडक, मला तेवढा मेसेज करा कोणाकडे असला तर. आज स्वामींच्या फोटोचा हार पण धुतलेला बरं का, स्वामींना सजवायला लय भारी वाटतं, ताजी ताजी फुलं घालायला. आणि जास्वंदाचं फुल तर ठरलेलंच आहे, कमळाचं गुलाबाचं फुल पण गुलाबीच आहे, आणि जे जास्वंदाचं आमच्या दरवाजात आले ना ते वालं पण गुलाबीच आहे. मला जरा दुसऱ्या कलरची पण फुलांची झाडं लावा.
बरोबर आहे. थांब थांब. ए नको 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 ए नको. ठेव. गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
चला तर तुम्ही पण माझ्यासोबत बोला, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता माझं असं मस्तपैकी सकाळची सुरुवात झाली. सकाळ म्हणता म्हणता दुपार झालेली आहे, तरी पण कारभाऱ्यांचं काम काही संपलेलं नाही. आणि आता वेळ झालेली आहे तुम्हाला गुड न्यूज सांगायची, म्हणजे आपल्या विद्याला मुलगा झाला. डोहाळे जेवणाचा व्हिडिओ बघितला ना स्टार्टिंगला, तर मुलगा झाला का मुलगी झाली? हो, आता तिला परवा दिवशी डिलिव्हरी झालेली आहे तिची आपल्या कराडच्या हॉस्पिटलमध्ये. पहिली मुलगी आणि मुलगा, म्हणजे असं दोन्ही पण किती भारी झालं ना, म्हणजे एका ह्याच्यातच मोकळं. आम्हाला टेन्शन आलं की दोन मुलं होऊ नये किंवा दोन मुली होऊ नये. एकदा आणि एक एक मुलगा एक मुलगी झाली की विषय संपला ना. तर तिघंही सुखरूप आहेत. फक्त एवढंच आहे की मुलं लहान असल्यामुळे तर काचेत ठेवलेली आहेत. चला, देव स्वामीचरणी प्रार्थना आहे की तिघं पण सुखरूप व्यवस्थित घरी येऊ दे. आता इथं संध्याकाळचं काम चालू होतं. मस्तपैकी असं संध्याकाळचं वातावरण झालेलं होतं आणि कारभारी चाललेले भात कांडायला, म्हणजे तांदूळ नाही का ते कांडतात वगैरे, ते करायला चाललेलं होतं. मस्त असं निळभोर निळभोर आकाश झालेलं होतं. सांचीपराचा टाईम होता व म्हणजे पूर्ण रात्र पण नव्हती झालेली आणि उजेड पण नव्हता, म्हणजे दिवस पण नव्हता. मस्तपैकी दिवाबत्ती झाली संध्याकाळची. कडक असा चहा बनवायला ठेवला अद्रक टाकून. वाव, मला ना मी चहा उचलते आणि बाहेरच्या कट्ट्यावर येऊन बसते. माझा आवडता प्रकार आहे चहा बिस्किट किंवा चहा बटर. वा वा वा, कट्ट्यावर बसून मस्त चिमणी पाखरं आपल्या घरी चाललेली असते, ती कावळे घरी चाललेली असते, संध्याकाळचं टाईम असतं आणि हे आपल्या पिल्ल्यासोबत बारकं पिल्लं आहे ना, ते माझं एक भारी टाईमपास आहे बघा. बडबड बडबड करत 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 मस्त चहाचा घोट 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 पीत निसर्गाचा आनंद. वा, हीच तर खरी लाईफ आहे.
नाही तिला.
इथे बिस्किट नाही आणलंस तुला? बस इथे बस, त्यातलं एक घे. इथे ये बस, इथं बस.
एवढं लाटली तर फटकळते आपण.
ये. पिऊ नको हे जा. आंबटर खायला या. ए चंद्र तिथं आकाश बघ कसं दिसतंय, निळं निळं.
हे बारकं पिल्लू जरा रुसलेलं होतं हो, जरा कारभाऱ्याने त्याला नेलं नाही ना ते भात कांडायला जाताना आवरत बघता बघता 2-3 मिनिटात पाक अंधार बुडूक होऊन जायला, म्हणून त्याला नेलं नव्हतं. म्हणून जरा त्याच्यावर टाइमपास करत बसलेली. तसं पण ठरलेलं आहे संध्याकाळच्या चहा पाण्याच्या वेळेला, म्हणजे जेवण बनवायच्या अगोदर पोरांबरोबर फुटबॉल खेळायचं, बॅडमिंटन खेळायचं. ते 6 ते 7 वाजेपर्यंत 1-1.5 तास कसा निघून जातो काही कळतच नाही. अहो, आपण वर्षाचे 11 महिने एवढी दगदग धावपळ धावपळ करतो आणि जो 12वा महिना येतो ना, तो मे महिना असा सुखाचा गेला पाहिजे ना की परत आपण जून जून महिना जेव्हा कामाला लागू का नाही, पूर्ण अंगामध्ये एनर्जी आली पाहिजे वर्षभराची. तर असा काय माझा डोहाळे जेवण, माझं घरचं वातावरण असलं काहीतरी असतं बघा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.